नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत इयत्ता -आठवी, विषय गणित, घटक बहुपदीला द्विपदीने भागणे.
बरं, इकडे लक्ष द्या. आज आपण बहुपदीला द्विपदीने कसे भागायचं हा भाग बघायचा आहे. याच्या आधी आपण काय बघितलेलं आहे? बहुपदीला एक पदीने कसं भागायचं हे बघितलेलं आहे. आज बघायचंय बहुपदीला द्विपदीने भागणे. आता बहुपदीला द्विपदीने भागत असताना जर आपल्याला एक पदीने भागता येत असेल चांगलं, तर आपण द्विपदीने सुद्धा भागू शकतो, काही अवघड नाही. पी वर्ग अधिक 7p वजा 5 याला भागायचे कशानं? पी अधिक 3 न भागायचे. आता ह्या पी ची कोटी म्हणजेच घातांक किती आहे? पी चा घातांक 1, याची कोटी किती आहे? 1. आणि या बहुपदीची कोटी किती आहे? 2. हा, मग ज्याला भागायचे त्याची कोटी जास्त आहे, याची कोटी काय आहे? कमी. भागाकार आपण इथं करू शकतो. जेव्हा कोटी काय होईल, इथली कोटी लहान होईल, त्यावेळेला भागाकार काय होणार आपला? पूर्ण होणार. हा, मग आता इथं पी वर्ग आहे, इथं काय आहे? पी. मग याला कशानं गुणलं बघा, किंवा आपण कालच्या पद्धतीनं पी वर्ग भागिले पी केलं तर काय होणार आहे बघा, हा पी जाईल, यातला एक पी जाईल, म्हणजे आपला भागाकार किती येणार आहे? पी. म्हणजे कशाने भागायचे आपल्याला? पी. म्हणजे भागाकार काढला. आता काय करायचं बघा, तर या पी न या दोघांना गुणून आपण इथं लिहायचं आहे. आपण नेहमी असंच करतो ना, म्हणजे इथं काय होईल? पी गुणिले पी, पी चा वर्ग, मग पी चा वर्ग पी च्या वर्गाखाली येईल. पुन्हा पी गुणिले 3p अधिक 3p म्हणजे काय होणार आहे इथं? 3 एके 3 आणि पी म्हणजे काय येईल? 3p. चिन्ह कुठलं येणार आहे? इथं धन आहे, इथं पण धन आहे, म्हणजे अधिक चिन्ह येईल. अधिक 3p, मग 3p कुठे येणार आहे? या पदाच्या खाली येईल, बरोबर. आता आपण वजाबाकी करतो. वजाबाकी म्हणजे ही चिन्ह काय करायचे? उलट. म्हणजे इथं धन आहे, अधिक आहे, ते काय होईल? वजा. या अधिकचं काय होईल? वजा. समजते का बघा. आता वजाबाकी करा. पी वर्ग मधून पी वर्ग गेले, किती उरले? 0. 7p आणि वजा 3p किती होतील? 4p. चिन्ह कुठलं येईल? मोठ्या संख्येचं, म्हणजे अधिक 4p. पुढचं पद उतरून घ्या, वजा 5. आता इथं काय आलं बघा, 4p. इथं काय आहे? पी. दोघांची कोटी कशी आहे? समान. याची कोटी किती आहे? 1. याची कोटी किती आहे? 1. म्हणजे इथं आपण अजून भागाकार करू शकतो. आता इथं 4p आहे, इथं पी आहे, मग भागाकार काढायचे आपल्याला. कसं काढणार? 4p भागिले पी, म्हणजे पी पी गेले, भागाकार किती? 4. म्हणजे कितीने भागावं लागेल आपल्याला? 4. बघा इथं 4p चं चिन्ह काय आहे? धन.
या पीचं चिन्ह काय आहे? धन. म्हणजे भागाकार सुद्धा इथं काय येणार आहे? धन. म्हणून इथं आपण काय लिहिलं? अधिक 4. बरोबर. आता या 4 ना याला गुणायचंय आणि इथं मांडायचंय. काय होईल इथं? 4 1 4, 4 पी. हे धन हे धन, इथं पण काही धनच. पुन्हा 4 त्रिकम 12, दोघांचं चिन्ह धनच आहे त्यामुळे इथं पण काही धन. 4 त्रिकम 12. आता आपण वजाबाकी करतो म्हणजे इथं काय होईल? अधिकचं होईल वजा, या अधिकचं काय होईल? वजा. हे वजाबाकी मांडल्याशिवाय वजाबाकी करायची नाही, विसरायचं नाही. मग इथून 4 पी मधून 4 पी गेले, उरले किती? 0. आता इथं ऋण 5 आणि ऋण 12, चिन्ह कशी आली? समान. काय होईल इथं? इथं काय होणार? समान चिन्ह असेल तर बघा बेरीज होणार, समान चिन्ह बेरीज म्हणजे 5 आणि 12 किती झाले? 17. आणि हे चिन्ह आहे असं, समजलं का? आता इथं पी आहे, पी ची कोटी किती आहे? 1. इथं पी नाही आहे म्हणजे पी ची कोटी किती आहे? 0. म्हणजे इथं भागाकार होणार का? नाही होणार. म्हणजे इथं आपला भागाकार संपला. म्हणजे ही आपली काय आली? बाकी. हा तुमचा काय आला? भागाकार. आणि एकदा लक्ष इकडं द्या. हा हे बघा, इकडं पुन्हा एकदा लक्ष द्या. या बहुपदीला आपण या द्विपदीने भागायचंय. लक्ष आहे सगळ्यांचं? बघा, मग पहिला पी वर्ग पद आहे आणि इथं द्विपदीचं पहिलं पद काय आहे? पी. या दोघांचा भागाकार करून आपल्याला भागाकार पहिल्यांदा काढायचा आहे. मग किती आला भागाकार? पी वर्ग आणि पी चा भागाकार किती आला? हा पी आणि यातला एक पी गेला, एक पी उरला, तो आपला काय आला? भागाकार. आता यानं काय करायचंय? या दोघांना गुणायचंय द्विपदीला आणि इथं मांडायचंय. या पी न याला गुणलं, किती आलं? पी वर्ग. पी न कशाला गुणलं? 3 ला. किती आलं? 3 पी. चिन्ह कुठलं आहे दोघांचं पण? धन, म्हणजे इथं धन चिन्ह आलं. सजातीय पदाखाली सजातीय पद आपण मांडली गुणाकार करून. हा, आता आपण काय करणार आहोत? वजाबाकी. वजाबाकी करा. पी वर्ग मधून पी वर्ग गेले, उरले 0. 7 पी मधून 3 पी गेले, उरले किती? 4 पी. मोठ्या संख्येचे चिन्ह विरुद्ध आहेत ना चिन्ह, म्हणजे इथं वजाबाकी झाली, 4 पी आलं. पुढचं पद उतरून घेतलं आहे असं. आता पुन्हा याला भागायचंय ना, मग याला भागायचंय म्हणून आपण काय करणार? पहिल्या पदाला 4 पी ला या पहिल्या पदानं काय करा? भागा आणि भागाकार काढा. किती आला? 4 पी छेद पी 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 गेला, उरले किती? 4. भागाकार आपला किती आला? 4. आता चिन्ह कुठलं द्यायचं आहे? तर चिन्ह कुठलं देणार आहे बघा, तर या भागाकाराला कुठलं चिन्ह आलंय तेच चिन्ह द्यायचं आहे, धन चिन्ह, म्हणून इथं आलं अधिक.
आता या 4 न या दोघांना गुणून तो गुणाकार खाली मांडायचा आहे. म्हणजे काय होईल? 4 एके 4, 4 पी झाले, पी आहे असं. 4 त्रिकम 12 आहे असं. चिन्ह कुठलं येणार आहे? धनच येणार आहे. हे दोघं पण धन आहेत, म्हणजे इथं दोघांना पण धन चिन्ह आलेलं आहे. आता आपण वजाबाकी करतो, चिन्ह उलट करा. चिन्ह उलट केल्यावर अधिकचं काय झालं? वजा. या अधिकचं काय झालं? वजा. आता करा वजाबाकी. 4 पी मधून 4 पी गेले, उरले 0. आता इथं ऋणचिन्ह आहे 5ला, इथं 12ला पण ऋणचिन्ह आहे, दोघांचे चिन्ह समान आहे, म्हणजे इथं काय होणार? बेरीज होईल आणि ते चिन्ह आहे असे येईल. म्हणजे 5 आणि 12 किती झाले? 17. आता हे जे 17 आलेलं आहे, या 17च्या इथं 17ची कोटी किती आहे? 0. म्हणजे इथं पी आहे का? नाही. म्हणजे 17ची कोटी किती आहे? 0. याची कोटी किती आहे? 1. मग इथं भागाकार होणार का? नाही. म्हणजे भागाकार इथं आपला संपला, म्हणून ही आपली काय आली? बाकी. पुढं पद पण संपलीत ना, पुढं पद आहे का? नाहीये. म्हणजे इथं भागाकार संपला. ही आली बाकी आणि हा तुमचा काय आला? भागाकार. काय बघितलं आज आपण? बहुपदीला द्विपदीने भागणे. बघा, पुन्हा पुन्हा सराव केला पाहिजे. घरी जाऊन तुम्ही पुन्हा पुन्हा सराव करा.